अतुल कुलकर्णी यांनी दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी अमावस्या असल्याने आणि अमावस्या काळातच मालाविषयीचे गुन्हे होत असतात, त्यामुळे ज्या आरोपींविरुद्ध मागील काळात मालाविषयीचे गुन्हे दाखल आहेत त्या आरोपींच्या राहत्या घरात ते मिळून आल्याची तपासणी करण्याबाबत ऑल आउट ऑपरेशन राबवण्यात आले. सदर ऑपरेशन दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील मालाविषयी गुन्हे दाखल असणारे आरोपी, जामिनावर सुटलेले आरोपी आणि हिस्ट्री शीटर्स यांची यादी देऊन त्यांची तपासणी करण्यासाठी जिल्ह्यातील पोलीस ठाण्यास कळवले होते. त्याप्रमाणे सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात दिनांक 2 सप्टेंबर 2024च्या रात्री 10 ते दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 5 पर्यंत जिल्ह्यातील 56 अधिकारी व 320 पोलीस अंमलदारांनी गुन्हेगारांची तपासणी केली. त्यामध्ये 164 गुन्हेगारांना तपासण्यात आले असून त्यातील 20 आरोपींना वॉरंट बजावण्यात आले आहे. तसेच 2 गुन्हेगार संशयास्पद स्थितीत मिळून आल्याने त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 122 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच कालावधीत जिल्ह्यात नाकाबंदी लावून ये जा करणाऱ्या गुन्हेगारांना देखील तपासण्यात आले आहे. यामध्ये 957 वाहने तपासण्यात येऊन मोटर वाहन कायद्यान्वये 38 केसेस करण्यात येऊन 28,300 रुपये दंड आकारण्यात आला. उर्वरित आरोपींचे समुपदेशन करण्यात आले. जे आरोपी मिळून आले नाहीत त्यांचे देखील रेकॉर्ड ठेवण्यात आले असून भविष्यकाळात गुन्हे प्रकटीकरणाच्या दृष्टिकोनातून त्याचा विचार केला जाणार आहे. सदर ऑल आउट ऑपरेशन हे अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आले असून जिल्ह्यातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.